द. मा. मिरासदार यांच्या खडे आणि ओरखडे या विनोदी कथासंग्रहातून बंद कसा यशस्वी करावा एक अभ्यासवर्ग. परवा सहज गावाकडे गेलो होतो. एस टी बस स्थानकातून बाहेर पडलो, पण बाहेर सर्वत्र सामसूम दिसली. आज सर्वच बंद आहे म्हणून चौकशी केल्यावर समजले. आता मुकाट्याने चालत जावे असा विचार करीत होतो, तेवढ्यात एक मोटार कार माझ्याबरोबर येऊन माझ्यासमोर येऊन थांबली. कुणीतरी माझे नाव घेऊन हाक मारल्यासारखी वाटली म्हणून मी जरा कुतूहलाने पाहिले. गाडीत एक अनोळखी मूर्ती दिसली. मला जरा शंका आली. गावातले प्रसिद्ध पुढारी बाबूराव बंदरकर तर नव्हेत हे? नक्कीच बाबूराव हे. ती वाढलेली दाढी, तो काळा चष्मा अन मुख्य म्हणजे नाकातोंडातून सतत बाहेर येत असलेले धुराचे लोट. नक्कीच हे देशभक्त बाबूराव बंदरकर. बाबूरावांचा माझा खूप वर्षाचा परिचय. आम्ही दोघेही एकाच शाळेत शिकलो. तसे ते मला ज्येष्ठ, माझ्यापेक्षा चार पाच वर्षांनी तरी मोठे. ते मॅट्रिकमध्ये होते तेव्हा मी तिसरी चौथीत असेन. पण शाळेत जे जमले ते त्यांना मॅट्रिकच्या परीक्षेत जमले नाही. शाळेत बऱ्याच शिकवण्या लावून अन मास्तरांना दमडा दमदाट्या करून ते मॅट्रिकपर्यंत कसेबसे पोहोचले. पण मॅट्रिकच्या परीक्षकांना या थोर पुरुषाची योग्यता कधीच समजली नाही. दरवर्षी बाबू बंदरकर आपला नापास. असे होत होत आम्ही दोघेही एका वर्गात आलो. आम्ही दोघांनीही मिळून एकत्रच मास्तरांचा मार खाल्ला. त्याने दंगा केल्यामुळे सकारण आणि मी त्याच्या शेजारी बसल्यामुळे विनाकारण. त्यामुळे बाबूला माझ्याबद्दल माया वाटायची. पुढे मी साधा मास्तर झालो आणि तो गावातला प्रसिद्ध पुढारी झाला. तरी त्याने माझी ओळख ठेवली होती. काय बाबूराव, इकडं कुणीकडं? मी सहज चौकशी केली. अरे तू भेटलास म्हणून थांबलो. आज बंद आहे ना, चल बैस गाडीत, कुठं जायचंय तिथं सोडतो तुला. त्या नव्या कोऱ्या गाडीत बसल्यावर मला एकदम ऊब आली. गाडी सुरू झाली तशा हळूहळू आमच्या गप्पा गोष्टीही सुरू झाल्या. काय बाबूराव, घाईत दिसताय, कुठं निघालाय कुठं?
ते मला अरेतुरे करीत होते. पण मला तसे करून कसे चालेल? बाबूराव गावातले मोठे पुढारी झाल्याचे ऐकून होतो. बंगला, मोटारगाडी, पेट्रोल पंप, शिवाय एकेकाळचे आमदार. हे भाजप शिवसेनेचे वारे आले म्हणून. नाहीतर ते निवडून आलेच असते. पण या खेपेला ते आपटले आणि आता लोकसभेला उभे राहणार अशी वदंता होती. अशा थोर माणसाला मी अरेतुरे कसा करणार? मी काहीतरी अदबीने पुटपुटलो. ते ऐकून ते म्हणाले, म्हणजे गडबड नाही ना तुला घरी जायची? मग चल माझ्याबरोबर. आमचा एक अभ्यासवर्ग आहे. तिथे मी सामोपचाराचं भाषण करणार आहे. तू पण ऐक, चल. कसला अभ्यासवर्ग? आता निवडणुकीचे दिवस आले ना, कार्यकर्त्यांना प्रशिक्षण दिलं पाहिजे. राजकारण, निवडणुकी म्हटल्यावर बंद, हरताळ, धरणं, घेराव, मोर्चा या सर्व गोष्टी कशा यशस्वी कराव्यात यासाठी हा अभ्यासवर्ग आहे. आज बंद या विषयावरच माझं भाषण आहे. अरे, मी बंद या गोष्टीला एक्सपर्ट तज्ज्ञ आहे, समजलास? आज मी गाव मुद्दाम बंद त्यासाठी केलं. बाबूराव बंदरकरांचा हा नावलौकिक मी ऐकून होतोच. ते खरोखरच या विषयातले एक्सपर्ट तज्ज्ञ होते. काही ना काही कारण निघाले की ते लगेच आमचे गाव बंद करीत. त्यामुळे वर्षातून बरेच दिवस शाळा, महाविद्यालये, दुकाने, बँका, हॉटेल्स, सिनेमा, थिएटरे या गोष्टी आमच्या गावात बंदच असत. त्यामुळे विद्यार्थ्यात बाबूराव भलतेच लोकप्रिय झाले होते. हॉटेल मालक, व्यापारी, थिएटर मालक तर नुसते बाबूरावांचे नाव घेतल्यावर थराथरा कापतात असेही मी ऐकले होते. हल्ली बंदरकर या आडनावाऐवजी त्यांना बंदर बंदकर या नावाने लोक ओळखतात असेही कानावर आले होते. त्यांच्या या क्षेत्रातील अधिकाराबद्दल शंका यायला काही जागाच नव्हती. अगदी लहान मुलाच्या कुतूहलाने मी प्रश्न विचारला, पण बाबूराव, या बंदमुळे सामान्य लोकांना फार त्रास होतो ना? ते जनजीवन विस्कळीत का काय म्हणतात ते होतं ना? बाबूराव एखाद्या ऋषीमुनीसारखे गंभीरपणे हसले.
माझ्या अडाणीपणाची त्यांना बहुधा कीव आली असावी. बंडू, किती रे साधाभोळा तू! अरे, सामान्य माणसाचं हित अन राजकारण याचा काही संबंध नाही. सामान्य माणसाचं काही का होईना, आपलं राजकारण यशस्वी झालं पाहिजे. आपल्या पक्षाचं हित अन आपला स्वतःचा फायदा या गोष्टी सगळ्यात महत्त्वाच्या, समजलं? मी नकळत समजल्यासारखी मुद्रा केली. ते ठीक आहे. मी धीर करून पुढे विचारले, लोकांची खरोखरीच तशी इच्छा असली तर हरकत नाही, पण तसं नसलं तर? मग बंद यशस्वी कसा करणार? लोकांच्या इच्छेचा प्रश्नच येतो कुठे? लोकांचा पाठिंबा नसला तरी बंद यशस्वी करता येतो. तो कसा काय? काही तरुण तडफदार कार्यकर्ते फक्त पाहिजेत. मग जमतं सगळं. आपण बंद म्हणून पुकारा करायचा, हे कार्यकर्ते लगेच कामाला लागतात. कार्यकर्त्यांना सतत काहीतरी काम देत राहिलं पाहिजे, तर राजकारणात आपला पक्ष पुढे येतो. या कार्यकर्त्यांनी काय करायचं? बाबूरावांनी माझ्याकडे पाहून एक तुच्छतादर्शक हास्य केलं. एवढं कसं कळत नाही तुला? त्या कार्यकर्त्यांनी घोळका करून रस्त्या रस्त्यातून फिरायचं. आधी दुकानं बंद करायला लावायची. दुकानदार हा प्राणी अगदी भित्रा असतो, हे लक्षात ठेव. बाहेर जरा गडबड दिसली की तो धाडदिशी आपलं दुकान बंद करून टाकतो. विक्री नाही झाली तरी चालेल, पण दुकानातल्या मालाचं नुकसान नको व्हायला, अशी त्याची दृष्टी असते. त्यातून एखादा अतिशहाणा दुकानदार निघालाच तर सरळ दंगाधोपा सुरू करायचा. दुकान सरळ लुटायचंच. मग काय, धडाधड दुकानं बंद होतात. हां हां, पण असं करायला कार्यकर्त्यांची संख्या भरपूर पाहिजे. ती नसली तरी चालते बाबा. अशा वेळी गुंड, मवाली, चोर नेमके आपल्या मदतीला धावून येतात. ते अशा संधीची वाटच बघत असतात. एरवी सगळं सुरळीत चालू असतं, त्यामुळे त्यांची खूप कुचंबणा झालेली असते. अशी थोर मंडळी लगेच कार्यकर्त्यांच्या मदतीला धावून येतातच. मग काय, एक दुकान लुटलं किंवा जाळलं तरी सगळी दुकानं बंद.
अन शाळा कॉलेज? ती आपोआप बंद होतात. ही पालकमंडळीही भित्रीच असतात. आज बंद आहे म्हटल्यावर ते आपल्या पोरांना पाठवीतच नाहीत शाळेत. आपोआप शाळा बंद. पण सरकारी नोकर चाकरमाने यांना तर असं करून चालत नाही. त्यांना तर नोकरीवर हजर व्हावंच लागतं. त्यांचं कसं काय? माझ्या शंका काही संपत नव्हत्या. हा, तिथं खरं कार्यकर्त्यांचं काम असतं. त्यांनी दुसरं काही करायचं नाही. सरळ बसगाड्या पेटून द्यायच्या, लोकल गाड्या अडवायच्या. आता याला जरा पराक्रम करावा लागतो, कारण पोलीस नावाचे लोक याच्या आड येतात. ते धरपकड करतात, मारहाण करतात. अश्रुधूर, लाठीहल्ला या सगळ्या अडचणींना तोंड द्यावं लागतं. काही वेळा तर सरळ गोरी गोळीबारसुद्धा करतात ही मंडळी. त्यात एखादा कार्यकर्ता मेला तर? कार्यकर्ता बहुधा मरत नाही, तो निसटलेला असतो. गुंड मवालीसुद्धा बहुधा मरत नाहीच. एखादा सामान्य नागरिकच चुकून गोळी लागून खलास होतो. मग काय, तोच आपला कार्यकर्ता म्हणून जाहीर करायचं. लगेच त्याची भव्य अंत्ययात्रा काढायची, सरकारचा निषेध करायचा. अशानं आपला पक्ष पुढे येतो. एक गोष्ट लक्षात ठेव बंडू. कोणती? राजकारणात उपद्रव मूल्याला सर्वात महत्त्व आहे. ज्याच्याजवळ ही शक्ती आहे त्याला सगळे घाबरतात. शासनसुद्धा घाबरतं. म्हणून उपद्रव मूल्य वाढवा. अंतिम विजय आपलाच आहे. हा संदेश मी आज भाषणात देणार आहे. कसं वाटतं? फार प्रभावी संदेश आहे. जंगलं वाढवा, पर्यावरण वाढवा, एकता वाढवा यापेक्षाही हा संदेश खचित मोलाचा आहे. बरं आहे. त्यांच्या अभ्यासवर्गाची जागा येण्यापूर्वीच सुदैवाने माझे घर आले होते, म्हणून मी त्यांना नमस्कार केला आणि गाडीतून खाली उतरलो. द. मा. मिरासदार यांची बंद यशस्वी कसा करावा एक अभ्यासवर्ग ही विनोदी कथा येथे समाप्त.